जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कडमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज आम्ही आमच्या ममदापूर गावामध्ये आलो आहोत. तर तिथे आता सावंग्याची ते झेंडे चढवण्यात जाते. इथे मंदिर आहे आमच्या घरीच, तर तिथे झेंडे चढवून राहिले आहे. तर चला दाखवते तुम्हाला आता मी. हे बघा मंडळी, हे आमचे हे झेंडे चढवणेवाले आले आहे. आता बघा कसे चढवतात आता झेंडे. मंदिर आमचं. इथे बायांना आतमध्ये जाता नाही आहे, बोली आहे. ते बघा, थोडंफार दाखवते इथून. हे बघा बोली, आतमध्ये पूजा जात चालू आहे. आतमध्ये बघा मंडळी पूजा चालू आहे. इथे झेंडे चढवून राहिले आहेत. झेंडे चढवण्याचा पूर्ण व्हिडिओ मी नंतर पाठवेल तुम्हाला, अलग एक्स्ट्रा. बघा बाया बसतात तिथे. माझी मम्मी. एवढे झेंडे आहेत. आता बघा कसे चढवले जातात. तर किती सेंटीमीटर राहतात मम्मी हे? आता बघा भजन मंडळी आले. मंडळी या आहेत माझ्या वहिनीच्या आई <laughs> आणि माझी मोठी आई बडी मम्मी गेली आहे तिकडे, घरी गेली आहे. आगपेटी आणि काय आगपेटी आणखी काय आणायला गेले?
ते किचनी अद्रकाची.
अच्छा, अद्रक किसायला ठेचूनही टाकता येते ना अद्रक.
इथं गोटे कुठे?
अरे हो, हे आहेत ना गोटे.
बेकार बेकार आहे नाही.
इथे चाय बनवण्याची तयारी चालू आहे मंडळी. भजन मंडळी आणि ते झेंडे चढवतात. त्यांना नाश्ता नाही देत आहेत काही, कारण त्यांना आज उपास राहते.
तुम्ही ए रे, तू चप्पल घाल ना.
हा बघा रिदान, हा बघा रिदान, त्याचे पप्पा. बघा आता झेंड्याजवळ कापूर जाळतात ते दाखवते तुम्हाला. राणा कापूर जाळ तिथे पप्पासोबत.
ये सँडल काढा लागते.
पहिले एक वरचा लावून घे.
हे बघा, भजन चालू झालं आहे आता. माझे पप्पाही बसले आहेत तिथे भजन मंडळीमध्ये. मंडळी, झेंडे चढवण्याची पद्धत, अगोदर रस्सी बांधल्या जाते, अगोदर दोन्ही खांब यांना, दोन्ही झेंड्यांना. ते उतरावत जातात, जे पुराणे झेंडे आहेत ते उतरवत जातात आणि दुसरे चढवत आणतात. दाखवते तुम्हाला तसे.